श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथ अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जय क्षीरसागर विहारा, पुराणपुरुषा दिगंबरा, आदिमायेच्या निजवरा ब्रह्मानंदा श्रीहरी. तुझी गुणरूपाची गोडी भक्तजनाती आवडी, इतरासी ती गोडी प्राप्त नोहे सर्वथा. तजे प्रेमिक भाविक जन राहती संत चरण धरुण, इतरासी ती खूण सापडेना सर्वथा. असो अगम्य तुझी कळा, जो जाणे भक्तीचा सोहळा, तोची दैवाचा पुतळा भक्त रसिक जाणीजे. चवथे अध्यायी निरूपण भेटी झाल्या आवडीन, आता दत्तात्रेय कथन आवडीने ऐकावे. तीर्थ सिंपिता जाण झाले सजीव तिघे जन, पूर्वी होते तसे जाण रूप पालटले तयांचे. घातला साष्टांग नमस्कार, उभे राहिले जुडोनी कर. अन्याय केला फार तुमचा आम्ही स्वामीराया, न कळता अन्याय घडला आम्हासी स्वामीराया, तो क्षमा करोनिया आज्ञा आम्हासी दीजे. बारा सहस्र वर्षेपर्यंत सृष्टीचा व्यापार निवांत राहिला असे जेथच्या तेथ गर्व मातला म्हणोनी. ऐसे ऐकता अत्री ऋषी अश्रू आणिले डोळ्यांसी, बराच पंथ गमला आम्हासी तुमच्या योगाने हो. तव तिघी जणींनी नमस्कार घातला अत्रीच्या समोर, म्हणती दीनदयाळा ऋषेश्वरा कृपा असू द्या आम्हावरी. तुम्ही धन्य जगद्गुरु जडमूढावर उपकारू, करिता असा वारंवारू दिगंबर पंथ तुमचा. अनुसूया मातेने आपण स्वयंपाक करून नारदासह वर्तमान भोजनासी बैसले. ज्या अनसुयेचा पाक गोडी तेथची अमुप, इंद्रास न मिळे केलिया तप इतरासी प्राप्त कशाने. शंकर बैसला भोजना, विष्णुसहित लक्ष्मी जाणा, सावित्री सहित ब्रह्मदेवराणा नारदही बैसले. अनसुयेचे हातचे अन्न काय वर्णावे पक्वान्न, ज्या गोडीसी जाण सीमा नाही तत्वता. साखर भात केसरी पोळी आणि रायपुरी, तेलची आणि घारी जेविता बहु गोड लागे. शुद्ध साखरेची फेणी जेविता लागे गोडपणी, शुभ्र भात कांचनी जेविता चांदन उगवले. तुरीचे वर्ण शोभत पिवळे सोनेरी लखलकीत, सुंदर लिंबाचे रायते अंबुसपणे लागले. सुंदर आंब्याचा खार दूध अतिशुभ्र सुंदर, नाना प्रकारच्या भाज्या फार लवण मिश्रित युक्तपै. यांचे करिता वर्णन ग्रंथ विस्तारेल जाण, थोडक्यात आटोपून घेतले असे जाणीजे. ऐसे जेवित सुंदर जेवता गोडी लागे अपार.
भूक भुकेली साचार राहिली असे मनाची. मोठ्या मोठ्यासी न मिळे रज तो जीवित सहज. जो अत्री ऋषी तेजस महान ऋषी समर्थकी. जी अनुसुया सुंदरी तिचे चरणवंदिती निरंतरी. ऐसी पतिव्रता साचारी काय आठवू गुणाते. ऐसे जेवण जेवून तृप्त झाले सकळ जन. सकळ जन तांबूल घेऊन बैसले असे एकसरे. अत्री ऋषीचे वंदन करून उठले तिघे जन. तव अत्री ऋषी आपण नमस्कार घातला तिघांसी. नमस्कार घालते वेळी तिघे कष्टी झाले ते वेळी. म्हणती ऋषीवर्या ए वेळी कठीण केले आम्हावरी. आम्ही करावा नमस्कार आम्ही आहोत तुमचे पोर. म्हणून वारंवार नमस्कारावे आम्ही की. अत्री ऋषी देती उत्तर ब्रह्मा विष्णू शंकर तिन्ही साक्षात अवतार आलेत घरी माझिया. तुमच्याकरिता करीतो जप तुमच्याकरिता करीतो तप. उन्मुनी देखिला साक्षेप तुमच्याकरिता करतो की. कैक वाढविती जटा कोणी धरिती भक्तीच्या वाटा. कोणाच्या मौन्याचा मार्ग मोठा साधिता ती एकसरा. कोणी करीती धूम्रपान कोणी वरती हात धरुण. कोणी गिरिकंदरी बैसोन करीती साधन तुम्हाकरिता. ते साक्षात निर्धारी आले ती माझिया घरी. धन्य प्रारब्ध अमुचे तरी काय वर्णावे जाणपा. असो आता तिघे जन ऋषीशी करीती नमन. आम्हा आज्ञा द्यावी म्हणून विनंती करीती स्वामीची. कर जोडोनी ऋषी अवश्य म्हणे तिघांसी. आशीर्वाद दिदला तयांसी जलद यावे माघारी. लक्ष्मी पार्वती सहित सावित्री उठली त्वरित. अत्री ऋषीशी नमस्कार करीत अति आनंदे करुणी. अत्रिवर्या धन्य धन्य आम्हासी दिदले जीवदान. अत्रिया अमृतपान केले स्वामी आम्हासी. कर जोडोनी ऋषीसी निरोप मागितला जावयासी. एक मास अत्री घरासी राहिले एक चित्त. ऋषींची आज्ञा घेऊन अनसुयास केले वंदन. मने माय तू धन्य तिन्ही त्रिभुवनी माझी की. अनुसुयासारखी थोरी नाही त्रिभुवनी माझारी. ऐसे बोलोनी शब्द उत्तरी केला तिघींनी नमस्कार. सोडा मनाचा अभिमान विषय लोभीचे काढा मन. पती चरण सेवा जान रात्रंदिन करागे. जी अनुसुया वेल्हाळी आपले कुंकू जे कपाळी लाविले तिघांचे कपाळी. आता पतिव्रता नाव चालते गे. पतिव्रतेचे लक्षण पतीची सेवाच जाण. दुसरे नाही कारण सत्य जाण त्रिवाचा. परपुरुष पाहता जैसा मानावा आपला पिता. आणि पतिव्रतेसी छळिता घोर नरक पावती जाण. परपीडा करिता जाण ही नरकाची सामुग्री संपूर्ण. ऐसे ठेवावे मन व्हावे निष्काम अंतरी. ऐसे सांगून ज्ञान दिदला निरोप मातेने. पुढती पुढती चरण नमस्कारिती सतीचे. आता ब्रह्मा विष्णू महेश उठले नमस्कार करावयास. नेत्री आणिले अश्रुपात माये तुझ कष्टविले. माते तुझे उपकार नाही पारावार. कोणते देऊ उत्तर उपकार तुझा फेडुकी. उपमा द्यावयासी जाण नाही कोठे ठिकाण. मातेस मागतो आज्ञा जाण आता निरोप मागतो आम्हा कारण.
द्यावा आता तिघांसी तुमच्याने काळक्रमला मजसी, आता जाऊ पाहता घरासी मज ठकओनिया. ज्या पाळण्यात निजले ते रिकामे टाकिले, ते तुम्हासी नोहे भले जाण्याचे सोडोनी. ऐसे ऐकता तिघी जणी थरथरील्या अंतःकरणी, म्हणती अनुसया जननी काय बोले ते कळेना. उठोनी घाली ती नमस्कार, माते चुडेदान द्यावे सत्वर, हेची मागणे वारंवार अनेक काही न मागो. मग अनुसुया बोले वचन, तुम्ही करा स्वस्थ मन, भिवू नका जाण कालत्रय अंतरी. ब्रह्मा विष्णू महेश यासी अनुसुया झाली बोलती, पूर्ववत पाळण्यासी जैसे तैसे करावे. तिन्ही देव साक्षात्कारी आले ती माझ्या घरी, अत्रीच्या चरणाचा प्रताप भारी म्हणून दृष्टी पडियले. जैसा होता पालख तैसा कर देख, मग जावे निशंक आपले स्थळासी. मग धन्य तीन आपुला अंश काढून मूर्ती केली निर्माण दैदिप्यमान साजरी. झाली तिघापासून म्हणून दत्तात्रय जाण, ऐसे नाव स्थापून वर देते जाहले. नाम ठेविले दत्तात्रय, गमन करावे अहोरात्री, ज्याचे रूप पाहता नेत्री पूर्ण नोव्हे नेत्री. रूप दिगंबर तीन जयाचे शिर, सहा कर निर्भर जोत सुंदर लावण्य. पूर्ण बाळ ब्रह्मचारी अक्षय चिरंजीव चंद्र सूर्यवरी, चौदा विद्या चौसष्ट कुसरी सर्व अर्पण केल्या. जगत्रय गुरु प्रमाण तुझे दर्शन पावन, तुझे नाम घेता जाण विघ्ने दूर पळती पै. सर्व सिद्धीचा दातार तुझे कृपेने तत्पर, सर्व कार्य चालते निर्विघ्न पै. चौऱ्याऐंशी वेळा भ्रमण दिवसातून करी जाण, पुन्हा आपले ठिकाण अस्तमाने असे की. याचे सांगावे वर्णन ग्रंथ वाढेल जाण, म्हणून या वर्णन राहो दिले. ऐसे दत्तात्रय मूर्ती उत्पन्न करुणी निश्चयसी, न्यून निजवी पाळण्याप्रती जो जो म्हणून हलविले. अनुसुयास केला नमस्कार, उभे राहिले जोडूनी कर. माते आता उत्तर जावयाचे द्यावे की. पडला होता पाळणा तैसाच झाला जाणा. अनुसुया हर्षली मनी अति आनंदे करुणी, पतिव्रतेसी आनंद फार करू धावली नमस्कार. तिघांनी धरिली वरच्यावर माते उलटे होते की. माते तुमच्या पायाची सेवा करावी साची, बारा सहस्र वर्षांची काय उत्तीर्ण व्हावे पै. तुम्ही केले पालन तुमचे उपकारासी जाण, व्हावया उत्तीर्ण काही दिसेना मजलागी. आता ऐसे वाटते जाण हे शरीर टाकावे ओवाळून, तरी होय उत्तीर्ण ऐसा उपकार माते तुझा. नारद म्हणे ऋषीसी आज्ञा द्यावी मज जावयासी, कर जोडूनी तिष्ठती तुम्हा पासी द्यावा निरोप आताची. नारद बोलतोसी खरा निधान झाले अमुचे घरा, त्यासी जा म्हणता उत्तरा अनुचित गोष्टी गोष्टी कैसी सांग.
जप तप अनुष्ठान करीती तिघा कारण, कैक मागती मुक्ती जाण ऐसे निधान खरे की. तू बोलतो जावया आज्ञा द्यावी तया, नेत्री अश्रू काढून या जलदी यावे म्हणतसे. एक एकासी नमस्कार घालिता ती वारंवार, अनुसुयासी नमस्कार साष्टांग केला कौतुके. लक्ष्मी सावित्री जनी पार्वती सगट तिघी जणी, तिघींनी नमस्कार कराणी साही जन उठले. अत्री आणि अनुसुया येती बाहेरी बाळवा वया, साही जनाकडे पाहून या नेत्री अश्रू आणिले. ब्रह्मा विष्णू महेश्वर म्हणती लोभ असू द्यावा निरंतर, तेव्हा नारद होणी समोर आज्ञा मागे जावया. एक मासपर्यंत मी राहिलो येथ, तेव्हा अत्री ऋषी बोलत नारदा प्रती, तुझेच योगे करुण प्राप्त झाले निधान, धन्य धन्य नारदा तू एक जाण. तिन्ही त्रिभुवना माझारी की. नारदासी अत्री ऋषी आशीर्वाद देती तयासी, पुढे कित्येक जनासी उपकार करीसी जाणपा. तुझे उपकारापासून महान कवी होती जन, ऐसा आशीर्वाद पूर्ण दिदला जाण तयासी. नारद जाता जाण बोलता झाला तिघी लागून, अनुसुया पतिव्रता निधान कळून आले की तिघींसी. तुम्ही बसल्या होत्या रुसून, त्याचे फळ पावल्यात की पूर्ण, अजून राहिले असेल मन तरी पूर्ण करवितो. तेव्हा ऋषी म्हणे नारदासी, तू पूर्ण यशस्वी होसी, देवदानवापासी मान चालेल तुझा की. ऐसा आशीर्वाद देता निघाले आपापले पंथा, धन्य अनुसुया माता गुणवर्णिता तियेचे. ऐसा अत्री ऋषी जाण त्याचेही मुखाचे कवण, मूळ संस्कृत जाण केले प्राकृत तयाचे. अत्री ऋषीच्या ग्रंथासी नाव ठेविता तयासी, तयाचे पूर्वज नरकासी सप्त जन्म जातील. त्याचा पाहुण अर्थ त्याचा ग्रंथ केला प्राकृत, साळी महात्म्य विख्यात श्रवण करा भाविक हो. साळी महात्म्य करिता श्रवण दोष जातीमुळे हुन, सदा सर्वदा कल्याण घरी होईल तयाचे. हा ग्रंथ ऐकता साळी होईल पातकाची होळी, जय पावेल नित्यकाळी हे सत्यवचन अत्रीचे. एकाग्र करुणी मन वचनी विश्वास ठेवून, जैसे केले कथन तैसे जाण वर्तावे. या ग्रंथाची रांगोळी कोणी करील साळी, तयाचे वंशा सकड होळी करील म्हणे शंकर. आता एका अनुसंधान निराकाराची खुण, कैसी सृष्टी उत्पन्न झाली असे जाणपा. मूळ निराकार रूपाशी अहंकृती झाली तयासी, ब्रह्म मीच निश्चयसी दुसरे नाही कोणी येथे. माझ्या रूपा वाचुनी दुसरे नाही निर्धारी, ऐसे म्हणता अंतरी निजमाया पुढे आली. ब्रह्मरूपापासून माया तेज फाकले जाण, दोन्ही कर जोडून मी म्हणून आवाज करी. ब्रह्मतेजा परिस माया तेज विशेष, भ्रांती पडली निजरूपास इतरांचा पाडकाय.
माया तेज संपूर्ण पडता छाया जाण, आपापले ठिकाण स्तब्ध झाले ब्रह्मते. आवाज कशाचा निघाला मग शुद्धी आली निज रूपाला. आकार कशाचा झाला म्हणून पाहे तटस्थ. माया देई प्रत्युत्तर आपुल्या तेजाचा आकार. बोलत असे साचार चिंता मनाशी मनाशी करू नको. आजपर्यंत जाण होतो निराकार पूर्ण. तू झाली समाजे रूपापासून आकार रूप माया की. आता करुणी आकार चालवी सृष्टी व्यापार. खोटे ते दाखवी खरे सिद्धांत आपुला पूर्वी की. जैसे ब्रह्मरूपी तेज फाकळे न्यून आगळे भले, तेज फाकले चहूकडे रिता ठाव नाही की. जैसा ब्रह्माचा प्रकाश रिता ठाव नाही निश्चयस, व्यापून उरला असे अंश स्वर्ग मृत्यू पातळे. तसीच माया जाण भरपूर असे पूर्ण, तिच्याही वाचून न्यून कोठे नाही की. श्रोते पुसती विलक्षण हे आम्हासी कळले कारण, ब्रह्ममय माया जाण खरीच होती त्या अंगी. आता पुढे पसारा आम्हा दाखवी निवडूनी बरा, एक एकाचा प्रकार निराळा उघडून दाखवी आम्हा ते. वक्ता होऊनी सावधान बोलता झाला श्रोत्या कारण, माझे वावगे कारण कृपा करून सांभाळा. मूळ असे संस्कृत त्याचे हे प्राकृत, तुम्ही हो श्रोते समर्थ सांभाळून न्यावे मजसी. तुम्ही कृपेचे सागर सांभाळून न्यावे पैल पार, हा माझा मनी धीर खचित वाटे श्रोते हो. आता साळी महात्म्य वर्णन मन स्थिर आणि एकाग्र करून ऐकावे जी मुळापासून काय कर्तव्य तिने केले. मूळ स्तंभाचा स्कंद पाहिला त्याचा अर्थ आणिला, मूळ पाहिजे ग्रंथाला म्हणून लिहिला जाणीजे. ऐकुनी ग्रंथाचे स्कंदातील जाण पहिल्यात सांगितले तिचे उत्पन्न, ब्रह्मा विष्णू महेश्वराची जाण उत्पत्ती तिघा जणाची. तेव्हा श्रोते म्हणती ज्ञानसागरा थोडे आम्हा निवेदन करा, तेने करुण शरीरा सुख वाटेल अमुचा. आता सारांश जाण तुम्हा सांगतो निरूपण, प्रथम त्या मायेने जाण काय केले ते ऐका. चोहोकडे पाहे माया नाही ठिकाण कासया, अवघेच ब्रह्म होनिया निराकार असे. अवघे असे निराकार नाही कोरताही आकार, एक मायाविन विचार दुसरे नसे तेथे की. नाही स्वर्ग पाताळ मृत्युलोकांचा नाही मेळ, सप्तसमुद्र महिपाळ हेही नवते जाणपा. नाही मेरू मंदार कैचे क्षीरसागर, कैलास नाही जाग्यावर इतर काय सांगू मी. आकाश ना मेदिनी पवन नाही अन्न पाणी, रजतम सत्व तिन्ही ब्रह्मस्थानी असे की. तव म्हणे माया अंतःकरणी आपण दाखवू आपली करणी, ब्रह्मांड गोळा रचोनी दाखवू आता ब्रह्मरूप. ऐसा हर्ष होऊन काय मांडिले विधान. पद्माक्षी आकर्ण नयन मूर्ती विष्णूची उभी केली. दैदिप्यमान सुंदर आकर्ण नयन श्याम सुंदर मुकुटकुंडले मनोहर चतुर्भुज शोभली. ज्याच्या तेजासी नाही पार मायेने पाहुणी तेज गंभीर स्तब्ध झाले अंतर बरेच साधन झाले की. माया बोले विष्णूशी वचन ऐकरे मानसी तू एकटाच आहेस मजपासी काय बोलते ऐकबा. ऐकोनी ऐसे उत्तर विष्णूने जोडूनी कर उभा राहिला समोर माया पुढे जाणपा. धन्य माया तू खरी मी होतो निराकारी मज केले त्वा आकारी काय थोरवी वर्णू मी. माये तू श्रम करुण मजसी केले निर्माण हे अभय जन्मभरी जाण न विसरी कालत्रयी. निराकारासी नवते ठाव त्वा जागे केले नवल बरवे काय बोलसी माते बरवे मज प्रती तू आता. मी तुझा आज्ञाधारक तुझे पोटचे बाळक जे सांगशील निशंक ते कार्य करीन मी. माता बोले ते वेळी मज भोग दे ए वेळी सृष्टी महिमंडळी तयार करू आपण. मज भोग दिदला जाण सृष्टी करून निर्माण जगडंबर पसारा पूर्ण स्व दोघे मिळून. ऐसे ऐकता उत्तर विष्णू देई प्रत्युत्तर मी बाळक तुझे निर्धार कैसे बोलसी जगन्माते. मी तुझे उदरी जन्मलो उतराई नाही झालो या संधी आटकळलो माते तुझे शकुनी की मी. मज देववेना उत्तर मी बाळक तुझे खरे याचा मज विचार नाही कळेना मज आता. माता बोले विष्णूशी भोग मज न देसी माझे वचन श्रापाशी प्रवर्तक होसी जाणपा. जर अगत्य असेल खरी तरी भोग दे निर्धारी न देतावरी श्राप देईन त्वरित. माये ही गोष्ट सोडून दुसरे बोल वचन जे सांगशील ते ऐकेन कर जोडून आई म्हणे. म्या उत्पन्न केले तुझसी मज फिरोनी पडलासी माझे वचन अमान्य करीसी कैसा तरसी माझे पुढे. अरे चांडाळा मलिना मतिमंदा दुर्जना गोष्टी सांगसी हिना ऐका आता उत्तर. माया संतप्त झाली मणी नेत्रकटाक्ष करुणी भडभड निघाला ज्वाळा नयनी अति आरक्त म्हणजे. तमोगुणी झाली ज्वाळा विष्णू भस्म झाला ते वेळा तो पंचभूताचा सगळा गेला जेथच्या तेथिकी. पुन्हा माया एकटी उभी जाण स्थिर राहुनी नभी आपण विचार करी आपुले ठाई जाण दुसरे चैतन्य करावे. ऐसी माया विचार करी पुढे कथा सुरस भारी ती ऐकावी चतुरी अति आदरे करुणया. इति श्री जिव्हेश्वर साळी महात्म्य पुराण श्रवण करिता दोष जाण जळती मुळापासून पंचमोऽध्याय गोडः. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य पंचमोऽध्यायः समाप्त.